देव देश धर्म रक्षणासाठी मासाहेब जिजाऊंचा जन्म, संस्कृतीचं जपणं या देशातील तरुण करत असतो. महिलांचा इतिहास मोठा आहे. स्वराज्य घडवण्यासाठी राजमाता जिजाऊंनी अनेक संकटावर मात करून आपल्या शिवबाला घडवले. मासाहेबांचा आदर्श आपण डोळ्यापुढे ठेवून देव देश आणि धर्म रक्षणासाठी पुढे आले पाहिजे आणि देव देश आणि धर्म रक्षणासाठी राजमाता जिजाऊंचा जन्म झाला असल्याचे मत श्रीमती कुसुमावती मिर्जी कला आणि वाणिज्य महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर गोपाल महामुनी यांनी व्यक्त केले. बेडकिहाळ येथील दत्तकुमार पाटील युवा समिती संचलित राजमाता जिजाऊ महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने शुक्रवार दिनांक 12 रोजी शिवाजी पेठ येथे आयोजित राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती व कर्तव्यनिष्ठ महिलांचा गौरव पुरस्कार वितरण सोहळा व होम मिनिस्टर कार्यक्रमाप्रसंगी ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी सहशिक्षिका सौ वंदना अभयकुमार भागाजे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ महादेवी हणबरटी, श्रीमती सुभद्रा बबन गडकरी, श्रीमती राजमती धन्यकुमार पाटील, श्रीमती निंगव्वा विठप्पा कोरे या उपस्थित होत्या. स्वागत अन्वी अजय पाटील यांनी केले, तर प्रास्ताविकात संस्थेच्या अध्यक्षा सौ सुप्रिया दत्तकुमार पाटील यांनी आपल्या संस्थेच्या वतीने राबवलेल्या विविध उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद, दिवंगत ज्येष्ठ नेते गोपाळदादा पाटील यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्य महिलांच्या हस्ते डॉक्टर गोपाल महामुनी यांच्या हस्ते व्यासपीठाचे उद्घाटन फीत कापून करून श्रीफळ वाढवले. यावेळी साहित्य क्षेत्र सौ मीना वडेर, धार्मिक क्षेत्र महिला हरिपाठ मंडळ बेडकिहाळ, सामाजिक क्षेत्र सुशीला चिंचणे, शैक्षणिक क्षेत्रात ऋतुजा शास्त्री, श्रद्धा केसरकर या सर्व कर्तव्यनिष्ठ महिलांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमास वासंती गोपाळ पाटील, ग्रामपंचायत सदस्य सविता पाटील, जयश्री जाधव, मेघा मोहिते, विद्या देसाई, श्रीदेवी चौगले, सुवर्णा बत्ते, निर्मला कोळी, AM Mulla, उपाध्यक्षा सौ साधना देसाई, संचालिका सुजाता पोद्दार, हर्षाराणी कोळी, कल्पना पाटील, कविता जनवाडे, प्रीती संकपाळ, मेघा पाटील, पूर्वा पाटील, खुतेजा मुल्ला, सविता तारातुरे यांच्यासह विविध महिला मंडळाच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सौ सोनाली पाटील व सौ मोहिनी पाटील यांनी सूत्रसंचालन केले, तर आभार कार्यदर्शी भावना इनामदार यांनी मानले.
या आपल्या भारतीय स्त्रीच्या प्रतिनिधित्व करताना दिसतात. भारतीय स्त्री आणि भारतीय तरुण हे दोन घटक आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्वाचे आहेत. आपल्या सर्वांना माहित आहे की आपली भारतीय संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ आहे. चीन देशामध्ये एक म्हण आहे, तिथं असं म्हटलं जातं लोकांना की या जन्मामध्ये तू पुण्य केलास तर पुढचा जन्म तुला भारतात मिळेल. म्हणजे आपला देश इतका श्रेष्ठ आहे, आपली संस्कृती इतकी श्रेष्ठ आहे.
तर अशा संस्कृतीमध्ये, अशा देशामध्ये देव, देश आणि धर्माचं रक्षण करण्याकरता मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला आणि स्वामी विवेकानंदांचाही जन्म झाला तो 12 जानेवारीला. भारतीय इतिहासामध्ये, संस्कृतीमध्ये महिला आणि तरुण यांना वेगळं असं महत्व आहे. संस्कृतीच्या दृष्टिकोनातून हे महत्व पाहायला गेलं तर या संस्कृतीचं संवहन करणारे कोण असतील तर त्या महिला आहेत आणि संस्कृतीचं संरक्षण करणारे कोण असतील तर ते तरुण आहेत. लक्षात घ्या. आता संवहन म्हणजे काय, तर संस्कृती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पाठवणे, प्रवाहित करणे, त्याला आपण म्हणतो संवहन. आणि संरक्षण तुम्हाला माहित आहे, जीवापाड जपणं, संस्कृतीची जपणूक या देशातला तरुण करत असतो. महिलांचा इतिहास जर आपण बघितला, कदाचित हे व्यासपीठ महिलांच्या सबलीकरणासाठी सुद्धा आहे. ताई मला म्हणाल्या होत्या की सर, महिलांच्या सबलीकरणावर सुद्धा बोला. आहे, आजही गरज आहे महिलांच्या सबलीकरणाची, पण मला वाटत नाही की तितकीशी गरज आहे, कारण आमच्या महिला आज अबला राहिलेल्या नाहीत. त्या आमच्या बेडक्याच्या साक्षीनं दाखवून दिलेला आहे. सैन्यामध्ये भरती होऊन तिनं दाखवून दिलेलं आहे. आमच्या महिला पुरुषांच्या तुलनेमध्ये कुठंही कमी नाहीत. लक्षात घ्या, पुरुषांच्या बरोबरीनं त्या आज आलेल्या आहेत. त्यामुळं महिला सबला बनलेल्या आहेत, अबला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.